नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं हक्काचं चॅनल माझी शेती माझं शिवारमध्ये. तर मंडळी
मित्रांनो, डोलोचोपोडिडे कुळातील कॅन्डिलोस्टाइलस लॉंगिकोर्निस नावाची ही माशी आहे. हिला एशियन लॉंग लेग्ड माशी असेही म्हणतात. मित्रांनो, शास्त्रीय नाव आहेत ही, समजून घ्या थोडंसं. फक्त आपण ह्याच्यात एकच बघायचं की ही माशी आपल्याला फोटोमधनं नीट व्यवस्थित लक्षात ठेवून घ्या कशी दिसते, व्हिडिओमध्ये पण नीट बघा. मित्रांनो, ही माशी जर तुम्हाला तुमच्या शेतामध्ये आढळली तर ही शेतकऱ्यांचा मित्र कीटक आहे. या माशा प्रामुख्याने थ्रिप्स, एफिड्स, लहान कीटकांच्या आळ्या, spider mites, springtails, leaf hoppers, white fly, लहान सुरवंट आणि लहान मऊ शरीराचे आर्थ्रोपॉड्स जे असतात व काही प्रजातीचे अपरिपक्व लहान कीटकांची शिकार करून त्यावर ह्या गुजराण करतात मित्रांनो. तर काही प्रकारच्या माशा ह्या मातीतील लहान आर्थ्रोपॉड्स आणि मेलेले कीटक खातात, म्हणून त्यांना स्कॅव्हेंजर्सही म्हटलं जातंय. या माशा आपल्या दृष्टीने मित्र कीटक म्हणून जेवढ्या महत्त्वाच्या आहेत तेवढेच ते आपल्या शेतीतील किडीचे इंडिकेटर पण आहेत. यांचे प्रमाण जर जादा दिसले तर समजून जावा मित्रांनो की पिकांमध्ये शत्रू किडींचा प्रादुर्भाव वाढला आहे किंवा जवळपास रोगराई येणार आहे. मित्रांनो, रानातून फिरताना नीट डोळसपणे फिरा, म्हणजे निसर्ग तुम्हाला खूप काही गोष्टी वेळीच दाखवून सावध करत असतो. शेवटी निसर्गाचं जीवो जीवस्य जीवनम हे जे तत्व आहे ते प्रत्येक ठिकाणी वापरलं जातंच.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना पण सबस्क्राईब करायला सांगा. काही शंका प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा. व्हिडिओ भरपूर शेअर करा. शेतात काम करणाऱ्या प्रत्येक शेतकरी बंधूपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. धन्यवाद मित्रांनो, लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सोबत राहा माझी शेती माझं शिवार बरोबर. धन्यवाद.